नमस्कार. जय महाराष्ट्र. दरम्यान शिवसेना कोणाची, शिवसेनेवर वर्चस्व कोणाचे, शिवसेनेअंतर्गत असलेल्या संघटना कोणाच्या या विषयावर वाद अजूनही सुरूच आहे. या सर्वांवर शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून वर्चस्व मिळवण्याचे प्रयत्न सुरूच असतात. दरम्यान आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना जोरदार धक्का दिला आहे. उद्धव ठाकरे यांचे वर्चस्व असणाऱ्या संघटनेसाठी मोठा निर्णय एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. शिवसेनेचे एअरपोर्ट एव्हिएशन कर्मचारी संघटनेच्या हजारो कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ केली आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणखी एक धक्का दिला आहे. मुंबई विमानतळावरील भारतीय कामगार सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वर्चस्व आहे. ते वर्चस्व मोडून काढण्यासाठी सूत्र एकनाथ शिंदे यांनी हातात घेतली आहेत. त्यासाठी शिवसेनेचे एअरपोर्ट एव्हिएशन कर्मचारी संघटनेचे हजारो कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ केली आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे पगार 4000वरून थेट 8600 केले आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान मुंबई विमानतळावर अंतर्गत स्टाफ म्हणून काम करणारे सफाई कामगार, चालक, कार्गो लोडर आणि लिफ्ट ऑपरेटर यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. युनियन अध्यक्ष कुणाल सरमळकर यांच्या नेतृत्वात या कर्मचाऱ्यांची 3 वर्षांसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. त्या संदर्भात करार करण्यात आला आहे. आता या कर्मचाऱ्यांना प्रत्येकी 5800 रुपयांचा वाढीव भत्ता, 2800चा DA असे एकूण 8600 रुपये पगारवाढ दिली आहे. दरम्यान विमानतळावरील कर्मचाऱ्यांना 2021 ते 2027 पर्यंत एकूण 16,800चा वाढीव भत्ता, त्यासोबत 5 लाखांचा आरोग्य विमा अशा विविध योजनांचा लाभ मिळाला आहे. एअरपोर्ट एव्हिएशन कर्मचारी संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस कुणाल सरमळकर यांच्या माध्यमातून नेहमीच कर्मचाऱ्यांच्या हिताचे अनेक उपक्रम राबवले जातात, असे शिवसेनेकडून यावेळी सांगण्यात येत आहे. मात्र शिंदेंच्या या निर्णयामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे.